मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. काश्मीरमध्ये दहशतवाद्याच्या हल्ल्यानंतर भारतीय जनता पक्ष आक्रमक. सातपूरच्या श्रमिक नगरला भाजपा ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हिंदू नेटवर्कचे उद्घाटन. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी भारतीय नागरिकांची हत्या केल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाने आता हिंदुत्वाबाबत आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसत आहे. सातपूरच्या श्रमिक नगरला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हिंदू नेटवर्क फलकाचे अनावरण करण्यात आले. भाजपच्या माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर व सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर यांच्या पुढाकाराने श्रमिक नगरला मन की बात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रामेश्वर महादेव मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे यावेळी विशेष पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, सातपूर भाजप मंडल अध्यक्ष नारायण जाधव, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड, प्रेम पाटील, गुलाबराव माळी, भगवान काकड, श्रावण उर्फ शरद शिंदे, सुनील मेहत्रे, सागर वैष्णव, सौ सविता गायकर, मंगला खोटरे, सौ रुपाली गायकवाड, सौ ज्योती शिंदे, मनीषा गांगुर्डे आदी उपस्थित होते. माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर यांनी आभार मानले. यावेळी रामेश्वर मंदिर परिसरामध्ये सभामंडप बांधण्याबाबत आमदार सौ सीमाताई हिरे यांना निवेदन सादर करण्यात आले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.